ज्या गावाचं नावच आनंदवाडी आनंदवाडी या आनंदवाडी मध्ये येण्याचा योग अखंड हरिनाम सप्ताच्या निमित्त आला या गावात येताना बरोबर घेऊन येतो की लोकसभेच्या निवडणुकीला कुठल्या गावात काय झालंय हे माझ्या ता डोक्यात आहेच त्या अनुषंगाने येत असताना मला असं वाटलं की माझ्या आईवडिलांनी मला प्रेम करून मोठं केलं पण राजकीय जन्म माझ्या ह्या सर्व तुम्ही सर्वांनी दिला <प्थाथा> आणि राजकारणामध्ये तुमचा जन्मच दिला नाही तर माझ्या मायबाप बीड जिल्ह्यातल्या तुम्ही सर्वांनी मला देशाच्या उच्च सभागृहात पाठवलं त्याच्यामुळे तुमच्या सर्वांच्या शरणी नतमस्तक होतो त्या आमच्या सर्व माता भगिनी त्यांना रक्षाबंधनाच्या औचित्ये दोन दिवसा तीन दिवसापूर्वी झाले त्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्यासोबत असलेले पंचायत समितीचे सदस्य पिंटूजी ठोंबरे पंडूजी चौधरी आष्टीचे आदरणीय महादेवजी टोके किरण आहेर आणि या गावचे सर्वच नावं घेता येतील सर्व प्रमुख शिरापूरचे असेल आमचे सफेपूरचे पण इकडं आलेत सर्वजण ते सर्व या कालपासून वाट पाहतात अशा सर्व आमच्या माता भगिनी तुमचं खरोखर कौतुक करूत्रसंचलन करताना एक कुण बोललो कुणी तरी किती तुमचा निकाल लागला तेव्हा आठ वाजेपर्यंत चूल पेटवली नाही शहारे उमटतात की एवढं प्रेम का केलं जनतेनं की बीड जिल्ह्यातल्या तुमच्या सर्वांचं एक लेकरू समजून तुम्ही मला एवढं प्रेम केलं खरोखरच कौतुकास्पद का आहे एवढं प्रेम जगात इथून मागं कोणावर केलं नसेल बीड जिल्ह्यानं तेवढं प्रेम तुम्ही माझ्यावर केलं म्हणून आपण खासदार बनवू खासदार होण्याचं आपल्यासारख्या सर्वसाधारण घराने मुलांना बघणं सोपं नाही तुमच्या आमच्यातला एक मी आहे त्याच्यामुळे तुमची मागणी जी काय असल ती माझ्यावर हक्कानं सर्वाधिक हक्क तुमचा असला पाहिजे ना आहे त्याच्यामुळे तुम्हाला मागणी करायचा रास्ता अधिकार आहे पण मला पूर्ण करताना काही बंधन आहेत कारण मला फक्त पाच कोटी फंड आहे आणि आपल्याला आठशे गावामध्ये बीड जिल्ह्यातल्या ले लीड आहे आणि फक्त पाच कोटी पाच कोटीमध्ये त्याच्यात जीएसटी जाते आणखी म्हणजे आपल्याला वर्षाला चाळीस गावं पन्नास गावात सुद्धा दहा दहा लाख दिला तरी चाळीस गावं होतात बघा आता आठशे गावाला किती वर्षे लागतील पाच वर्षात दोनशे गावं पंचवीस वर्ष खासदार मला नवा लागेल तो आठशे गावं संपतील ठीक आहे ते विनोदाचा भाग जाऊ देत तरी पण तुम्हाला मी पहिल्यांदा एक शब्द देतो की तुम्ही ज्या तीन मागण्या माझ्याकडे केल्यात त्याच्यातली कुठलीही एक मागणी तुम्ही सांगा सगळे जण विचार करू तुम्हाला सभा मंडप द्यायचा आहे तुम्हाला मशानभूमी द्यायची की तुम्हाला शाळेच्या ग्राउंडला कंपाऊंड कायदे तुम्ही बोलला तशा तीन मागण्या केल्यात त्याच्यातलं कुठले द्यायचे तेवढी मागणी तुमची प्रामुख्याने मी पहिल्या पहिल्यामध्ये मंजूर करून तुम्हाला एक काम देतो असं तुम्ही कुठलंही सांगा तुमच्या मनावर तुम्ही सर्वजण मिळून मला तीन पैकी तीन म्हणलात तर सध्या अवघड आहे एक खासदार नाही आणि तसा जर विचार केला तर मला प्रत्येक ठिकाणी सांगायची वेळी खासदाराचं काम काय आहे तर खासदारा रेल्वे आली का कुठं आली, नॅशनल हायवेचं काही काम कुठं काही अडचणीत आहे का केंद्राच्या सर्व आमच्या तरुण मंडळी सुद्धा तुम्हाला पण सर्व आता मोबाईल बघायला सर्वांना कळतंय जिथं अन्याय व्हायला तिथं आपण गेलं पाहिजे हे सर्व ज्या गोष्टी आहेत पोस्टाच्या बाबतीत कुठे अडचण एक केंद्र जे केंद्र शासनाच्या अखत्यारीत विषय येतात ते खासदाराकडे येतात तरी पण तुमची अपेक्षा आता त्या जिल्हा परिषद मेंबर कुणीच नाही आपल्याला आता कर्मधर्म नशीब तुमचं चांगलं कमी आमदार तरी आपल्याला इथं आपला आहे त्याच्यामुळे या सर्व गोष्टीतून करताना बाकी काही गोष्टी तुमचं अपेक्षा असणं स्वाभाविक आहे पण या अपेक्षा पूर्ण करताना मला पण काही बंधन आहेत पण मी तुम्ही जे काही सांगाल ते मी तुमच्या मनावर सोडतो तुम्ही मला सभा तर आजच जे आहे तुम्हाला दहा लाख रुपये भंड लगेच देतो तुम्ही सांगा म्हणलं स्मशानभूमी तर सुद्धा कुठल्या ना कुठल्या याच्यातून करून तुम्हाला देतो दुसऱ्या फांडातून जर झाले मी असे एक तर काम तुम्हाला देतो आणि खासदार फंडाचं नाव मला पण लावायचं तुम्हाला काय तुमच्यापेक्षा मलाही लावायचंय आणि आपण शंभर टक्के खासदार फंड इथे द्यायचा प्रामाणिक प्रयत्न करू आणि झाले तर दोन पण करू पण एक शब्द मत नक्की देतो आणि मला कालच यायचं होतं कारण माझ्याकडे तुम्ही परवा आले काही जर कार्यकर्त्याने या बोलले मी रविवारचा टाइम दिला पण पर परत पुन्हा आमच्या इथे याला हो येत होतं याच्या आपल्या मदन मदन तिथे दोन वाड्याला तर ते हा त्या वाड्याला येत असताना की नाही इथून जाऊ लगेल म्हणून असं बोलल्यामुळं काल येता येता पण काय जर अतिवृष्टी झाल्यामुळे तिकडे दोन माणसं जिल्ह्यामध्ये वाहून गेले त्याच्यामुळे तिथं जाणं पण तेवढी जबाबदारी खासदार म्हणून आपली होती म्हणून मी तिकडे गेलो त्याच्यामुळे दिलगिरी व्यक्त करतो की काल आलं नाही आणि आज पण मी साडे अकराला यायचं होतं मला बीडच्या बाहेर दोन पडायचं होतं आणखी तीन तास लागते कारण तिथं धरलं दोन तीन तास उशीरच होतोय ठीक आहे आता त्याला इलाज नाही कारण रोडवर येणार आहे म्हणलं की थांबवतात थांबावं लागते कुणीतरी चहा प्या म्हणते आता एवढं प्रेम करणार पोर कोणाला आहे तुमचाच चहा तुमचाच चहा तुमचीच हार तुमचं सगळं आणि मला टाइमच द्यायचा आहे ना जेवढा मिळतो तेवढा द्यायचा प्रयत्न करतो आणखी आठ दिवस अधिवेशन राहिले अधिवेशनाला मला संध्याकाळच्या विमानानं होतं पण ही कार्यक्रम संपत नाही त्याच्यामुळे संध्याकाळचं विमान काही सापडणार नाही इथलं त्याच्यामुळे आता परत आणखी पाच तास प्रवास पुण्याला करावं पुण्याच्या विमानानं जावं लागणार ठीक आहे तिच्यामध्ये काही काही विषय नाही तर पुण्याहून जाणार आहे आणि या सर्व गोष्टीतून तुमचं एवढं प्रचंड प्रेम आहे आणि हा एक विषय एवढाच नाही पण मी तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे की हा विषय विकासाच्या कामापुरता मर्यादित जरी तुम्ही बोलला असला कुणाचं दवाखान्याचं काम आहे आमच्याकडे बऱ्याच महिलांचे कॅन्सरचे काही प्रकार असतात तुमच्याकडे काय असतात याच्यासाठी सुद्धा आमच्याकडून पैसे दे देता येतात ते मी देतो माझ्या फंडातले कमी पडलं तरी दुसरे जे देतो कुठलं पुणे असेल तुमचं संभाजीनगर असेल त्या दवाखान्यात एखादं बिल जर आपलं चार दोन लाख झालं तर तिथं सुद्धा लाग, लाग पंचवीस तीस टक्क्यापेक्षा बिल आपण कमी करून आपल्याला कुठं पाहिजे ते आपल्या लोकांना साथ द्यायचं काम तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाला मी खासदार झालोय त्याच्यात आहे आणि ती मित्र समजे माझ्या दोन्ही तिन्ही पीएचे नंबर जे दवाखान्यात बघतोय तो राम गवळी त्याचा नंबर सर्वांना आम्ही फेसबुकला टाकलेले आणखी परत टाकायचे सर्वजण घ्या माझा नंबर सुद्धा फेस टाईमला लागतो जे तिकडे आय फोन असेल म्हणजे सर तुम्हाला काय अर्जंट असेल तर माझ्या रेग्युलर नंबरवर तुम्ही मेसेज टाकला तर मी तुम्हाला कॉल बॅक शंभर टक्के करणार म्हणजे कारण त्याची झोपतच नाही रात्री बारा वाजले फक्त मेसेजला कारण फोन जर घेतला आता फोन चालू झाला फोन लागला नाही उचलला तर मी तुम्हाला बोलतोय समोरचा कार्यकर्ता कुठल्या ह्याच्यात असं माहीत नाही हरामखोर फोन सुद्धा उचित नाही म्हणते त्याच्यापेक्षा लागत नाही म्हणलं तर बरं त्याच्यामुळे मेसेजला रिप्लाय म्हणतात शंभर टक्के देतो आणि थोडस काम करण्यात वेळ आपला जातो जातो त्याच्यामुळे माझा रेग्युलरली तुम्हाला फेस करायला लागेल मला मिस कॉल पडला तरी मी करतो परत या सर्व गोष्टी सांगायचं यासाठी छोट्या छोट्या गोष्टी त्या अडचणी आहेत आपल्या शेतकरी कुटुंबात आपण ग्रामीण भागात आहोत दवाखाना हा आपल्यासाठी खूप महत्वाचा विषय आणि बाकी सुद्धा जे काही मदत करता ते जे पॅनलवर दवाखाने असोत नसोत त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही कधीही सांगा आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करू आता बीडला इथे सर्व गोष्टी तुम्हाला बीड दवाखान्या जवळ आहे पण आपल्याला जे मोठे आजार असतात त्याच्यासाठी सर्व गोष्टीसाठी पण बाकी कुठल्याही गोष्ट काही तर कधीही काही सांगा त्याच्यासाठी खासदार म्हणून मी तुमच्या बरोबर आहे तुमचाच एक मुलगा म्हणून तुम्ही मला एवढं प्रेम केलंय स्वतःच्या आई वडिलांनी माझ्यावर एवढं प्रेम केलं की नाही मला माहित नाही त्याच्यापेक्षा जास्त प्रेम तुम्ही केलं त्याच्यामुळे तुमचं आहे आणि आपल्या बीड जिल्ह्यामध्ये दहा वाजेपर्यंत कुणीही देवलं नाही रात्री निकाला दिवशी शंभर टक्के मला त्याचा अभिमान असला पाहिजे आणि तुमचा सर्वांचा गर्व असला पाहिजे की तुम्ही सर्वांनी एवढं प्रेम केलं बाकीच्या विषयी पुन्हा वेळ ज्यावेळेस मिळेल त्यावेळेस बोलला आणखी रोहतवाडीच जायचंय रोहतवाडीच्या नंतर काहीतरी मला वाटतं करंजी जवळ कुठलं तरी गाव आहे तिथं जायचंय घाटा पिपरी काय तिथं जायचं म्हणजे एवढी आणखी दोन तीन गाव आहेत आणि एक तर गेवराई तालुक्यात ता एक बीड तालुक्यात एक पाटोदा तालुका पोर ता पोरा तालुका रस्त्याने दौरा कळाला की बिचारेच प्रेम आता बघा सफेपुरून आम्ही तिकडं रोज भेटतोय पण नाही आणि इकडेच केला आम्हाला एवढ्या दिवस एवढ्या वेळानंतर माझं घर तिथं सापडलं असतं सफे गुरुवाल्यानं इतवर यायला जेवढं अंतर आहे तेवढं माझं घर पलिकडे पण तरी ठीक आहे तुमचं काम मी जे असं जे ऐकून घेतो ते प्रयत्न करणार आहे माझा जेवढा खासदार फंड आहे त्याच्यातून वर्षाला चाळीस गावं देता येत असले मी शंभर गावं कसे देता येतील कुणाचं बी आली शंभर गाव कसे करता येतील असं माझं मानस आहे आणि पाच वर्षामध्ये आपल्याला पाचशे गावाला फंड द्यायचा आहे मंदिरात बसून सांगतो देणारच आहे काही ठिकाणी आता सुद्धा काही पुस्तकात तुमची खासदारांचा थोडा थोडा कसा काय कुठाने करून पण फंड घेतोय त्यांचा देतो नाव त्यांचं का बरोबर लागेल आपण बजरंग सुरण खासदार यांच्या प्रयत्नातून एवढं तरी लागलं त्याच्यामुळे आपल्या काहीतरी तळमळ केली पाहिजे धडपड केली तर होते आणि जी शेतकऱ्यांचे प्रश्न असतात विम्याचा प्रश्न असत जे जे प्रश्न शेतकऱ्यांचे केंद्राशी निगडीत आहे त्याच्यासाठी तुमचा खासदार झटतोय आणि मला वाटतंय तुम्हाला असं कोणी वाटलं का ह्याला मतदान केलं यायला रामपूर गेलं ती तिकडेच गेलं असं तुम्हाला जर वाटलं असलं तिथं मंदिराचं जोरकार पडित आहे तुम्हाला कधी पाचश्याचा वाटला का खासदारला तुम्ही वर्ष झाला निवडून दिलं काहीतरी ओढू हाय का नाही मला एवढं सांगा नसलं तर चुकलं म्हणा चुकलं तर मी झैर माफी मागणार तुम्ही सगळ्यांची पाय धरून मला काय नाही मला काय म्हणजे असं नाही तुम्ही माझ्या वडिला सर्वजण आहात माझे तरुण मंडळी सुद्धा एवढे म्हणजे मनातून चेहरेच सांगतात तुमचे तुम की तुमचं किती प्रेम एवढं प्रेम तुमचं आहे वेळोवेळी आणखी आज थोडा वेळ कमी आहे अखंड सत्तेच्या निमित्तानं जरी आलो असलो तरी पुढच्या काळात अल्प कुठल्या ना कुठल्या निमित्त मी गावात येईल आणि एकदा घंटा दोन घंटे मस्त जेवायला घ्याला मला सुंदर छट्टी भाकरी मी एकदा जेवायला येईल आणि एवढी माझी अपेक्षा पूर्ण तुम्ही कराल अशी अपेक्षा नाही आज आता पुढची गाव आहे ते आज नाही